नवी मुंबई महानगरपालिका पाणीपुरवठा विभागाच्या वतीने पाणी गुणवत्ता चाचणी मोहीम. नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून नवी मुंबईकर नागरिकांना स्वच्छ आणि शुद्ध पाणी पुरवठा व्हावा या दृष्टीने नवी मुंबई महानगरपालिका पाणीपुरवठा विभागाच्या वतीने पावसाळी कालावधीच्या पार्श्वभूमीवर पाणी गुणवत्ता विशेष चाचणी मोहीम राबवण्यात आली. मोहिमेअंतर्गत विविध ठिकाणाहून एक हजार पाणी नमुने संकलित करून त्याची गुणवत्ता तपासणी करण्यात आली.
अ, माननीय आयुक्त अ, कैलास शिंदे सर यांच्या अ, सूचनेनुसार आपण अ, नवी मुंबई महानगरपालिका स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस अंतर्गत अ, ह्या अभियान जे सफाई अपनाव आणि बिमारी ब- भगाव ह्या अंतर्गत, ह्या मोहिमेअंतर्गत आपण जे पाणी अ, चे सॅम्पल दररोज नवी मुंबई महापालिका क्षेत्रामध्ये साधारण एकशे दहा सॅम्पल आपण सर्व क्षेत्रामध्ये घेत होतो, आत्तापर्यंत घेतो दररोज. पण त्याच्या पण या महिन्या मोहिमेअंतर्गत माननीय आयुक्तांच्या निर्देशानुसार या मोहिमेअंतर्गत आज सुट्टीच्या दिवशी रविवारी आपण एक हजार सॅम्पल कलेक्ट करणार आहे नागरिकांच्या घरामधून, अ, सोसायट्यामधून, अ, झोपडपट्टी आहे, गावठाण आहे, अ, का वाणिज्यिक क्षेत्रामधून, आणि ते सॅम्पल आपण इथंच आपल्या इन हाऊस टेस्ट करणार आहोत. आपल्याकडं आपण त्यासाठी नवीन इक्विपमेंट घेतलेले आहेत टेस्टिंगसाठीचे. अ, प्रत्येक विभागामध्ये एक एक इक्विपमेंट घेतलेले आहे, ज्या ज्याच्यामध्ये एकूण आपण पाच टेस्ट करणार आहोत.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.